नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज एक छानशी कविता शैलेश हिंदळेकर यांची. माणूस एकटा पडला, कुठला तरी एखादा प्रसंग आला की त्याच्या मनाची काय चलबिचल होते आणि मग खूप एकटं एकटं वाटतं त्याला. अनेक गोष्टी आपल्या मनात येऊन जातात, आपण ह्याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी हे केलं आणि आता आपले अश्रू पुसायला कोणीसुद्धा नाही. तर हे दुःख माणसाला प्रत्येकाच्याच आयुष्यात काही प्रसंग येऊन गेल्यानंतर होतं आणि मग मन अगदी एकटं एकटं होतं. तर अशीच ही सुंदरशी कविता आहे बघा, ऐकूयात. डोळ्यांच्या पानवठ्यावर, डोळ्यांच्या पानवठ्यावर कुणी कसे बरे फिरकावे, डोळ्यांच्या पानवठ्यावर कुणी कसे बरे फिरकावे, जळसरल्यावरती आता कोरडे कशास रडावे, जळसरल्यावरती आता कोरडे कशास रडावे. रडलो त्यांच्याकरिता मी जळतुडुंब जेव्हा होते, रडलो त्यांच्याकरिता मी जळतुडुंब जेव्हा होते, माझ्या अश्रूंचे तेव्हा कौतुक कुणाला नव्हते, माझ्या अश्रूंचे तेव्हा कौतुक कुणाला नव्हते. दगडावर माझे अश्रू पडले अन पडुनी विरले, दगडावर माझे अश्रू पडले अन पडुनी विरले, इतक्या अभिषेकानेही दगडांचे ध्यान न ढळले, इतक्या अभिषेकानेही दगडांचे ध्यान न ढळले. म्हणजे कितीही प्रयत्न केले मी एखाद्या गोष्टीसाठी तरीसुद्धा त्या समोरच्या व्यक्तीला का आज कसलाही फरक पडला नाही आणि मी फक्त नुसतंच माझं दुःख व्यक्त करत राहिलो किंवा अश्रू ढाळत राहिलो, संपले अश्रू तरीसुद्धा काहीही फरक पडला नाही, असं कवीला कदाचित म्हणायचं असेल. खर्चून आसवे सारी मी भणंग आता, मी खर्चून आसवे सारी मी भणंग झालो आता, क्षण उरले सुरले जगतो दुःखातही हसता हसता, क्षण उरले सुरले जगतो दुःखातही हसता हसता. खर्चून आसवे सारी मी भणंग झालो आता. सगळं संपले आता, माझ्याजवळ काहीही राहिलेलं नाही, जे काही होतं नव्हतं तेवढं सगळं मी दुसऱ्यासाठी लावलेलं, परंतु आता अश्रूसुद्धा माझ्याजवळ राहिलेले नाहीत. क्षण उरले सुरले जगतो, आता जे काही माझं आयुष्याचं जगणं राहिले ते फक्त जगतो आहे, बाकी त्याच्यामध्ये काहीही नाही. दुःखातही हसता हसता, म्हणजे जरी खूप दुःख झालंय, खूप उदास आहे मी, तरीसुद्धा या दुःखामध्ये मी हसतो आहे, असं कवीला म्हणायचं आहे. अतिशय उदास अशी ही कविता आहे. आता आपण आपल्या परीने अर्थ लावत असतो कवितेचा की कवीला असं वाटलं असेल, तसं वाटलं असेल म्हणून, पण आता नेमकं त्यावेळेस त्या कवीच्या मनामध्ये काय कल्पना असेल ते कवीलाच माहिती. मी मांडायचा प्रयत्न केला आहे. कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मोटिवेशनची खूप गरज असते.